नमस्कार, सुगरण शुभांगी मध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
तर आज आपण बनवणार आहोत हेल्दी, टेस्टी आणि क्रिस्पी हरभरा कबाब. अगदी एक चमचा तेलामध्ये हा हरभरा कबाब मी बनवणार आहे. चला तर टेस्टी, क्रिस्पी आणि हेल्दी हरभरा कबाब कसा बनवायचा ते पाहूयात.
तर हरभरा कबाब बनवण्यासाठी ह्या ठिकाणी मी पालक घेतलेला आहे, एक पूर्ण जुडी घेतलेली आहे, निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून देखील घेतलेली आहे. तर आता आपण हिला एक दोन ते तीन मिनिटांसाठी गरम पाण्यामध्ये ठेवणार आहोत. ह्या ठिकाणी मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर ह्यामध्येच हे जे पालक आहे ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आपल्याला फक्त दोन ते तीन मिनिट जे आहे ह्यामध्ये हा पालक जो आहे फक्त ठेवायचा आहे. गॅस जो आहे तो चालूच आहे. दोन मिनिट अशा प्रकारे ठेवलं की आपण हे काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे दोन मिनिट जे आहेत ते झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्यामधलं पाणी जे आहे ते आपण काढून घेणार आहोत. आता आपण काय केलंय, ह्यातलं गरम पाणी जे होतं ते आपण काढून टाकलेलं आहे आणि ह्यामध्ये थंड पाणी जे आहे ते घालून घेतलेलं आहे. त्यामुळे पालक जी आहे तिचा रंग जो आहे तो अजिबात काळा पडत नाही आहे, असाच हिरवा रंग राहतो. तर आता आपल्याला काय करायचंय, हा पालक जो आहे तो घट्ट पिळून घ्यायचा आहे. यामध्ये अजिबात पाणी राहायला नको, त्यामुळे एकदम घट्ट जे आहे हा पालक आपल्याला पिळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पालक जो आहे तो आपल्याला पिळून घ्यायचा आहे. तर आता आपला पालक जो आहे तो घट्ट आपण पिळून घेतलेला आहे. तर आता आपण पालक जो आहे त्याची पेस्ट करून घ्यायची आहे किंवा हा बारीक वाटून घ्यायचा आहे. त्यासाठी मी या ठिकाणी पालक घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर एक पाच ते सहा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत एक आठ ते दहा. त्यानंतर ना आलं घ्यायचं आहे साधारणतः एक इंच आलं, आणि आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण हे वाटून घेऊयात. तर आता आपलं पालक, हिरवी मिरची, लसूण आणि आलं जे आहे ते वाटून झालेलं आहे. त्यानंतर आपण हे वाटाणे घेतलेले आहेत, हे देखील मी उकडून घेतलेले आहेत आणि पिळून घेतलेले आहेत, त्यामुळे हे असे दिसत आहेत. तर मी हे जवळजवळ एक ते दीड वाटी जे आहे वाटाणे घेतलेले आहेत. हरभरा कबाबमध्ये आपण लागेल तेवढ्या हिरव्या भाज्या जसं की फरसबी आहे ती देखील आपण ह्यामध्ये वापरू शकतो.
त्यानंतर ना चार मध्यम आकाराचे बटाटे घ्यायचे आहेत आणि हे बटाटे जे आहेत ते असेच हाताने कुस्करायचे आहेत, अगदी खूप बारीक करायचे नाहीये त्याला.
बटाटे जे आहेत ते उकडून घ्यायचे आहेत.
तर बटाटे जे आहेत ते कुस्करून झालेले आहेत. तर आता आपण ह्यामध्ये मसाले जे आहेत ते घालून घेऊयात. अर्धा चमचा हळद, त्यानंतर ना पाव चमचा हिंग, एक चमचा गरम मसाला आणि छोटा अर्धा चमचा जो आहे ते मिरी पावडर या ठिकाणी मी वापरलेली आहे. त्यानंतर ह्यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. साधारणतः तीन चमचे जे आहे ते बेसन पीठ या ठिकाणी मी वापरलेलं आहे. त्याचबरोबर आपण कॉर्नफ्लोअर वापरणार आहोत. या ठिकाणी दोन चमचे जे आहेत ते कॉर्नफ्लोअर मी वापरलेलं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि सगळ्यात शेवटी जी आहे कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक चिरून कोथिंबीर घालायची आहे. तर आता आपल्याला हे सर्व जे मिश्रण आहे ते एकत्र मळून घ्यायचं आहे. तर आता आपण हे मळून घेऊयात. तर अशा प्रकारे आपलं हे हराभरा कबाब जो आहे त्याचं पीठ जे आहे ते छान मळून झालेलं आहे. तर आता आपण आपले कबाब जे आहेत ते बनवून घेऊयात. तर आता आपण तेलाचा हात घ्यायचा आहे आणि छान असे आपले हराभरा कबाब जे आहेत ते थापून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण सर्व कबाब जे आहेत ते बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे आपल्याला आपले जे कबाब आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. तर आपले हे कबाब जे आहेत ते बनवून झालेले आहेत. तर आता आपण ह्या ठिकाणी कबाब जे आहेत ते तळून न घेता आपण हे तव्यावरच भाजणार आहोत. आपल्याला काहीतरी टेस्टी खायचं असतं, त्याचबरोबर आपल्याला हेल्दी देखील खायचं असतं. हे हराभरा कबाब जो आहे तो शक्यतो तळला जातो, पण ह्या ठिकाणी मी भाजूनच घेणार आहे. भाजून सुद्धा अगदी तेवढेच टेस्टी लागतात. तर अशा प्रकारे आपल्या तव्यावर जे आहे सर्व ठिकाणी तेल जे आहे ते पसरवून घ्यायचं आहे. आणि आता आपला तवा जो आहे तो देखील तापलेला आहे. तर आता आपण ह्याच्यावर कबाब जे आहेत ते ठेवून घेऊयात.
तर अशा प्रकारे आपल्याला सुरुवातीला एका बाजूने छान भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे आपल्याला उलटून दुसऱ्या बाजूने देखील छान भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी सहज हे कबाब जे आहेत ते उलटले जातात, अजिबात तव्याला जे आहेत ते चिकटत नाहीत. तर अशा प्रकारे आपण अगदी क्रिस्पी होईपर्यंत छान आपण आपले हे कबाब जे आहेत ते भाजून घेऊयात. हे जे कबाब आहेत हे खरंच खूप हेल्दी आहेत. आपण लहान मुलांना देखील टिफिनसाठी देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपला मस्त क्रिस्पी आणि टेस्टी हराभरा कबाब तयार आहे. तर आता आपण ह्यासाठी लागणारी जी चटणी आहे, रेस्टॉरंटमध्ये हॉटेल्समध्ये जशी चटणी मिळते अगदी तशी बनते, ती चटणी कशी बनवायची ते पाहूयात. तर चटणी बनवण्यासाठी ह्या ठिकाणी मी दही घेतलेलं आहे. हे दही हे दही जे आहे ह्याचं पाणी मी काढून घेतलेलं आहे, म्हणजेच ह्याला एका सुती कापडामध्ये बांधून ठेवलं होतं साधारणतः पंधरा ते वीस मिनिट. तर आता हे दही आपण घेणार आहोत. साधारणतः अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे. त्यानंतर ना पुदिना एक दहा ते पंधरा पाने पुदिन्याची, कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, आल्याचे छोटे छोटे दोन तुकडे, चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि थोडासा लिंबाचा रस, कारण की चटणीचा जो रंग आहे लिंबाच्या रसामुळे अगदी तसाच हिरवा राहतो, त्यामुळे लिंबाचा रस. तर आता आपण ही चटणी जी आहे ती अगदी बारीक वाटून घेऊयात. तर अशा प्रकारे आपली जी चटणी आहे अगदी क्रीमी अशी होते. तर अशा प्रकारे आपली चटणी जी आहे ती तयार आहे.
तर अशा प्रकारे आपला हेल्दी, टेस्टी आणि क्रिस्पी हराभरा कबाब तयार आहे.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.